होते असं विधान संजय राऊत वारंवार करतायत. तर यासंदर्भात.
असं आहे की आत्ता जे विश्लेषण आलं आहे तुम्हीच मांडताय, त्याच्यामध्ये 30 जागा उद्धव ठाकरेंना 24च्या विधानसभेत मिळते असं तुम्ही दाखवताय, मी नाही दाखवताय. 72 जागा तुम्ही काँग्रेसला दाखवताय आणि काहीतरी अशाच 50, 52, 55 तुम्ही राष्ट्रवादीला दाखवताय, अशी टोटल तुम्ही 158 करताय. <clears throat> आता जर 30 जागा म्हणजे लोकसभेमध्ये भरीव यश मिळालं असं ते म्हणत असताना त्यांच्या पक्षाला त्या 6 विधानसभे लोकसभेमध्ये त्यांना मिळालेल्या मताधिक्य हे जर 30वर जात असेल किंवा तुमचं विश्लेषण 30वर असेल तर त्यांना कसा काय मुख्यमंत्री मिळणार? पण हा माझा विषयच नाही आहे, हा त्यांचा विषय आहे. माझा फक्त त्यांना जो प्रेमाचा विचारणा आहे जी मी परवा केली की तुम्ही काय मिळवलं, तुम्ही 18चे 9 झालात, ते 1चे 13 झाले आणि ते 4चे 8 झाले. ते आता विधानसभा वाईज त्याच्या आधारे काही गणित करायचं असतं, 2-2.5 महिन्यात खूप घाई व्हायचं, पण त्याच्या आधारे आमचे 72 येणारे म्हणतात, तुमचे 30 येणारे म्हणतात. ते जवळजवळ तुम्हाला हे सांगतायत की आता तुम्ही नाही आहे प्रमुख, ते चालेल तुमची सद्दी संपली असं सांगतायत. अशा वातावरणामध्ये <clears throat> Sanjay Raut तिघेजण आम्ही एकत्र लढून सरकार आणणार आहोत आणि त्या सरकारचे प्रमुख उद्धवजी ठाकरे असणार आहेत, हे कशाच्या आधारे म्हणतात? कारण मी नेहमी लॉजिकवर चालतो. लॉजिक असं सांगतं की पिछेहाट झाली उद्धवजींची, परिश्रम त्यांनी खूप घेतले, चेहरा त्यांचा वापरला गेला, बाकी सगळेजण बरोबर अंधारात राहिले आणि त्यांना मिळाल्या 9, आधी 18 होत्या. आणि त्यामुळे 19ला त्यांनी मुख्यमंत्री पदाच्या मोहापायी किंवा काही ना काही घटना अशा घडल्या आहेत, त्या घटना राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये विसरून किंवा त्याच्यावर मात करून किंवा चर्चा करून मार्ग करून पुढे जायचं असतं. अशा घटनामुळे त्यांनी जे मी वेगळा मार्ग स्वीकारणार असं स्वीकारून लोकांमध्ये तर ही इमेज केली की बाबा हे आता कडक हिंदुत्ववादी राहिले नाही आणि प्रत्यक्षामध्ये पक्ष फुटला, लोकसभेच्या जागा 18च्या 9 आल्या आणि आता विधानसभेला 30च दिसत आहेत. आदित्य ठाकरेजीसुद्धा त्यांच्या मतदारसंघामध्ये केवळ 7,000 पुढे आहेत. 7,000 मार्जिन राजकारणामध्ये हू करून फुंकर मारला जर उडून जातं. मग जर एवढी महायुती स्ट्रॉंग आहे आदित्य ठाकरेच्या मतदारसंघामध्ये, माझ्या मतदारसंघात जसं 75,000चं मार्जिन आहे तसं मिळालं पाहिजे ना. म्हणजे कोथरूड विधानसभा मतदारसंघात 74,800 मार्जिन आहे.
आता सध्या चर्चा सुरू आहे. पराभव झाला तर अजितदादांच्यावर टीका करायची आणि विजय झाला तर संघाच्या शिस्तबद्धतेमुळे विजय झाला असं म्हणायचं, अशा पद्धतीचा आरोप सूरज चव्हाण करत आहेत.
नाही असं कोण सुरेश चव्हाण? हां, त्या राष्ट्रवादीचे.
नाही, माझं म्हणणं असं आहे की कोण म्हणतं काय म्हणतं यावरही खूप गोष्टी अवलंबून असतात. त्यामुळे तीन नेते जी जी त्रिमूर्ती आहेत ते काही एकमेकावर दोषारोपण करत नाही. त्या त्रिमूर्तींचं त्यांचं त्यांचं म्हणून राज्याचं एक नेतृत्व आहे, आमचं एक नेतृत्व आहे, अजितदादांचं एक आहे, एकनाथजींचं आहे, ते काय असं म्हणत नाहीत. त्यांचं म्हणणं असं की थोडं प्लस मायनस सगळ्यांचंच होत असतं, तेव्हा असं काही दोषारोपण चाललेलं नाही. आज आम्हाला सर्वे किंवा जे ॲनालिसिस करतात अशांनी रिपोर्टमध्ये समजा त्यांची निरीक्षणं मांडली किंवा युतीमध्ये महायुतीमध्ये थोडा काही जणांनी हातचं राखून काम केलं तर त्यांचं मत झालं, ते आमचं मत नाही आहे.
आता संघाच्या मुखपत्रात भाजपवर टीका केलेली आहे किंवा भाजपवर चिंता व्यक्त केलेली आहे, याकडे कसं बघता?
काही टीका वगैरे केलेली नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांनी जो विचार मांडला त्या विचाराशी जोडलेले, त्या विचारापासून प्रेरणा घेऊन काम करणारे आमच्या आमच्या क्षेत्रात आम्ही आहोत. मग आम्ही राजकीय क्षेत्रात काम करतो, कोणी शैक्षणिक क्षेत्रात काम करतो, कोणी कामगार क्षेत्रात काम करतो. त्या प्रत्येकाने विचार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा किंवा प्रेरणा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून घेतली आणि आपलं आपलं इन्फ्रास्ट्रक्चर लावत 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 ते सगळेजण पुढे चाललेले आहेत. आणि त्यामुळे अघोषित म्हणा घोषित म्हणा, पण आम्हा सगळ्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही आमचे आईवडील आहेत. आणि आईवडिलांनी असं एखादं चुकलं तर मुलांना सांगायचं असतं, त्यांचा अधिकार आहे. आणि मुलांनी पण त्याच्यातलं जे योग्य आहे ते तुमचं म्हणणं बरोबर आहे, ते करेक्शनही करायचं असतं. आम्ही अशी आईवडिलांची मुलं नाही की उद्धटपणे आईवडिलांना म्हणू की तुम्हाला काय कळतं आहे. तर आम्ही ते संघाचं म्हणणं जे आहे त्याचा विचार करणार, त्याच्यावर काम करणार.